नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shahrukh Malnas या शेतकऱ्यांच्या विश्वसनीय यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. जसे की आपल्याला माहीत असेल किंवा आपण दुसऱ्या एखाद्या यूट्यूब चॅनलवर बघितलं असेल किंवा जे विधानसभेचं पावसाळी मान्सून अधिवेशन जे सुरू होतं त्याच्यातच ही संपूर्ण माहिती सांगितली आहे. तो व्हिडिओ आपण पूर्ण टाकला नाही, परंतु त्या व्हिडिओमध्ये काय होतं, मी काय सांगत आहो हे तुम तुम्हाला या याबद्दल थोडीशी माहिती मिळालीच असेल. माननीय मंत्री, कृषी मंत्री कोकाटे, माणिकरावजी कोकाटे यांना तेवढं कृषी खात्याचं नॉलेज नाही आहे कदाचित, कारण की त्यांना शब्दसुद्धा बोलता येत नव्हते. हेक्टरी किती लाख, कसं काय, किती अमाऊंट पूर्ण पहा पाहूनसुद्धा त्यांना बरोबर ते सांगता येत नव्हते. म्हणजे कशा प्रकारची ही परिस्थिती आहे आजची आपली, कोणत्या मुद्द्यावर आपण फोकस करायला पाहिजे आणि कोणत्या मुद्द्यावर फोकस करायला नाही पाहिजे हे सुद्धा आपल्याला समजत नाही आहे. यामागचं कारण काय आहे, काहून आपण एवढ्या मागं राहिलेलो आहोत ॲज अ पॉलिटिकल माइंडसेट असो तो आपला विषय नाही, परंतु तोच आपला महत्त्वाचा विषय असतो. जोपर्यंत कृषी मंत्री आपल्याला चांगला भेटत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचं मले वाटत नाही भलं होऊ शकते त्या प्रमाणात, ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे. एवढं तर आपण त्या मुद्द्यावर बोलतच असतो, परंतु आपला मुख्य ज्या मुद्द्यावर आपण येऊया की आता दोन हजार चोवीसचा जे खरीप हंगामाचा पीक विमा आहे हा आता त्याच्यासाठी शासनाने एक GR आणला आहे आणि जी रक्कम होती ती पीक विमा कंपन्यांना देण्यात आली आहे. आणि रब्बी हंगामाचा त्याचबरोबर पीक विम्याचा सुद्धा मार्ग आता मोकळा झालेला आहे. ही दोन्ही पीक विमे खरीप आणि रब्बीचे तेवीस चोवीस आणि चोवीसचा रब्बीचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे, अशा प्रकारची माहिती आता लव आलेली आहे. त्याप्रमाणे माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या त्या भाषणातून जे मुख्य गोष्टी आहे आपल्या लक्षात येते की सरळ सरळ त्यांनी तिथं ॲक्सेप्ट केलेलं आहे की पीक विमा कंपन्यांना फायदा झालेला आहे, खूप प्रमाणात फायदा झालेला आहे, शंभर टक्के फायदा झालेला आहे, ते त्यांनी स्वतः ॲक्सेप्ट केला आहे. तर किती फायदा झाला असेल जेव्हा आपण मंत्री असे म्हणतात अधिवेशनात, तर डबल टिबल फायदा झाला आहे अशा प्रकारची परिस्थिती आहे. म्हणजे शंभर टक्के शेतकऱ्यांचं नुकसान आहे. त्याच कारणानं आता शेतकऱ्यांना पीक विमा देणं त्यांना भाग आहे आणि द्यायलाच पाहिजे. याच्यासाठीच तर आपण व्हिडिओ बनवत असतो की शेतकऱ्यांचे जे पैसे आहे मेहनतीचे ते फुकटात तिकडे जाऊ नये. शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे असो, पीक विम्याचे असो, दुष्काळीचे असो, पीएम kisan चे असो, नमो शेतकरी महासन्मान निधीचे असो किंवा इतर शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जे पीक लाभ होतो आर्थिक तो त्यांना मिळाला पाहिजे, हेच आपलं या यूट्यूब चॅनलचा उद्देश असते सर्वात महत्त्वाचं. त्याच कारणानं आपण एवढ्या तळमळीने बोलत असतो आणि तुमच्यासमोर नेहमी येत असतो. तर तुमचंही काम आहे की चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या, जेणेकरून जे प्रत्येक अपडेट्स आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आम्हाला सोपं जाईल. आता हा पीक विमा कधी जमा होणार? येत्या पंधरा किंवा वीस दिवसात हे पीक विमा जमा होण्याचे चान्सेस आहे. पंधरा दिवसातच पीक विमा जमा होईल. समजा पोळ्यापर्यंत तुमच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होऊ शकतात आणि काही लोकांच्या खात्यात लवकर जमा होतात, तर त्यांनी सुद्धा कमेंट आम्हाला पाठवत जा. कोणत्याही व्हिडिओवर आमच्या तुम्ही कमेंट करत जा का आमचे पीक विम्याचे पैसे साहेब जमा झालेले आहे, असं तुम्ही सांगत जा कमेंटमध्ये, जेणेकरून आपल्याला समोरच्या जे आपले पीक विमा लाभार्थी आहे त्यांना सोपं होईल की त्यांचे पैसे आले किंवा नाही आणि काहून अडकले आहे. तर तुम्ही आता ऑनलाईन सुद्धा बघू शकता तुमचं पीक विम्याचं स्टॅ स्टॅटस ॲक्सेप्ट झालं आहे का नाही, काय त्याची परिस्थिती आहे, त्याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ आपण तुम्हाला सांगणार आहोत. आणि याच्यानंतरचा व्हिडिओ असेल आपला ई pik pahaniबाबत, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नेहमी बघत चला, जेणेकरून तुम्हाला याच्यासोबत तुमची लिंक जुळून जाईल पीक विम्यासोबत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंधराशे कोटी रुपयेचा सेपरेट GR निधी GR असा निर्गमित करून तो निधी आता जी अंमलबजावणी आहे येणाऱ्या पीक विम्या सुधारित पीक विम्यासाठी शासनाने पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेला आहे, त्यांच्या त्यांच्या हिश्श्यानुसार त्यांना निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या पंधराशे कोटी अंमलबजावणी निधी असतो, म्हणजे तुम्हाला याच्या संदर्भात पीक विमा भेटणार नाही सध्या, तो पीक कापणी अहवाल आल्यानंतरच तुम्हाला पीक विमा भेटेल. हे सुद्धा तितकंच करा, हे फक्त अंमलबजावणी सुरुवात करावा तुम्ही या सीझनच्या पीक विम्याची, अशा प्रकारसाठी तो निधी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि लवकरच जे दोन हजार चोवीस तेवीस दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीसचा रब्बीचा पीक विमा तुमच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे. जसा जमा होईल तसेच सर्वात प्रथम अपडेट्स आपल्या या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल. त्या कारणाने तुम्ही या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या, आपल्या मुलाबाळांची.